नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. भात शिजू घातलाय बघा, बघा गॅसवर भात भात करून खायला लागलोय. खरेच आपलं दोन रोज भात बीत. रात्री बघा एकाच्या आता जेवाय गेलतो, आलाय शिजत. विकास भावाच्या रात्री जेवाय गेलतो. आता म्हणलं भात खावा संध्याकाळ सकाळी. आपलं पाईपलाईन चालू आहे बघा, जेसीबीवाली येईल थोड्या वेळात. ती यायच्या आधी आपलं जेवण बिवण रेडी पाहिजे सगळं. ते आलं म्हणजे पुन्हा गडबड होते. निमी झाली आहे, निमी राहिली अजून. मायदा दगड हो, जेसीबीनं पाईपलाईन निघली नाही, शेवटी कोकलेटनं मोठ्या काढल्या. कोकलेट पण गेलं आपल्या घरनं आता. कोकलेट लय पैसे गेला, फाट पैसे धरलो तर पाच दहा हजाराचं बजेट, पर पन्नास हजार या घरात बजेट गेलं. ओट्याच मांदळा आहे त्या लय म्हणजे लय. तुमचं काय चाललंय भावा बहिणींचं? कोण कोण गेलं माहेरला, कोण कोण नाही, कोण कोण आलं कोणाच्या घरी? काय नाही, पहिल्यासारखी दिवाळी बरं आनंदात नाही. पहिलं तर मला सांगतो, दहा रुपयाच्या फटाकड्यासाठी मी तर अक्षरशः रडत बसायचो. शाळेला सुट्टी लागली काळ्याच्या मागं लागायचो, मला फटाकडे आण, बंदूक आण, टिकले आण, असलं करत. पैसे नसायचं, आई गरिबी लय हो. मग आई आप अखंड दिवाळी दहा वीस रुपयाच्या फटाकड्यात आमची आनंद व्हायचा. पर ती आनंद एवढा जे असायचा ना मित्रांनो, लय आनंद, चेहऱ्यावरती आनंद. हे इथून पुढच्या उभ्या आयुष्यात कधीच भेकायला बघायला भेटणार नाही, कधी म्हणजे कधीच. कारण ती आनंदच असा होता, ते कष्टानं कमवलेलं आपल्या आईनं आईनं दिलेलं दहा रुपये ही लाखो रुपये वाटी वाटायचं. आज स्वतः कमवून खिशात हजारो रुपये आहेत, पण त्या पैशाचा मोह कधीच वाटत नाही, आनंद कधीच वाटत नाही. त्याचं कारण आहे, या जगात आईच्या तुकड्याला किंमत आहे. आपण किती जरी करून चांगलं पाची पकवान जरी करून खा खाल्लं ना तरी त्याला आनंद नाही. पण आईनं साधी भाकर जरी एक करून घातली ना, त्यात लय आनंद आहे. तसंच झालंय किती आता हे तीन वर्ष झालं मला दिवाळीला आनंद वाटायचा नाही. आई होती त्यावेळेस सुद्धा तुम्हाला सांगतो, आई पाठीमागं स्प्लेंडर गाडीवर बसून यायची. दिवाळीचा बाजार आठ दिवस, आठ दहा दिवस अगोदर कालवा करायची. पंधरा दिवस दिवाळी आहे तोपर्यंत तात्या चलगी चलगी, चल बाजार आणू, चल बाजार आणू. पुन्हा गर्दी लय होते, मला उभा राहायला लागते नंबरला. आई म्हणायची लय गडबड आणून करायची, पर आनंदच वेगळा होता. पर आज ही तिसरं वर्ष आहे, सलग तीन वर्ष झालं आनंद नाही. आई होती त्यावेळेस आठ सात आठ हजाराच्या बाजारात, मागच्या चार पाच वर्षात सात आठ हजारात पोरांचा बाज कपडे आणि दिवाळीचा बाजार एवढ्या पैशात भागायचा. आनंद असायचा त्या पैशात, कारण आपली माऊली आपल्यासोबत असायची. आज पोरांच्या कपड्यासहित दिवाळी या बाजारासहित पंधरा हजाराच्या आसपास गेलं पैसे, पण काहीच वाटत नाही, आनंदच नाही. किती जरी म्हणतात ना, जोपर्यंत आपली आई आहे तोपर्यंतच ही जग आहे, ही दुनिया आहे. खरंच आहे बघा मित्रांनो, नाहीतर लय अवघड आहे बघा. दिवाळी आली का मन असं नाराज होतं. काल दिवसभर पण नाराजच होतो मी, म्हणून मी व्हिडिओ सुद्धा टाकला नाही. पाईपलाईनचं काम चालू होतं, काम लोड, पाणी आणा आणून द्यायला सुद्धा कोण नाही. सगळी पोरं बिरं सगळी गेली ती. काल लय ताण पडला बघा. रात्रीची झोपली होती, सकाळी उठलोय, उठाय सुद्धा कळलं नाही, इतकं काम अंग भरून चारी पुसून करून. गॅस जरा कमी करतो, पाणी आटत आलं. वार येतंय, वाऱ्याने गॅस चालला, दरवाजा लावायला लागतो. वार लय येते पुढचं, आता वार आहे त्यामुळं लय होतंय भाई बघा. शिजलाय का बघतो. थोडा कच्चाच आहे.
झालं का तुमचं जेवण हे सगळ्यांचं? बरं आहे का सगळीजण? कोण कोण आता दिवाळी सुट्टी दिवाळी सुट्टीला आलं मुंबई पुरी सगळी आमच्या गावाकडची तर लोक आली बघा, सगळी आली. कोण कुठं जरी गेला तरी सणाला घरीच येते बघा. आता भात हे करायचं, दूध तापवायचं आहे अजून. दूध तापवून भात दूध साखर खायची आपली. येते तोपर्यंत जे सी बी जायच तिकडं, जे सी बीकडं लय काम पडली ती रानं पेरायची, नीट करायची. आता तर रानात दगाडच लय निघल्यात बघा. ते दगाड लावायचं बांधासनी लय बांधायला बांधायला सुद्धा दगाड माताना झाले तर इतकं दगाड झाले आता ट्रॅक्टरात भरून टाका लागते का खुरांटा लय म्हणजे फाट दगाड झाल्यात. तेरे शिगडी बघा लय फास्ट चालते बघा. हे सूर्या कंपनी शिगडी आहे, लय म्हणजे लय फास्ट चालते. गॅस जबरदस्त खाट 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 दणका देते. दिवाळी आहे पर दिवाळीचं नख सुद्धा अजून मी तोंडात घातला नाही, खाऊच वाटत नाही ते गुळमाट. आपल्याला कसं आहे तिखट खायची सवय आहे. आणि दिवाळी केल्या केल्या तर खाऊच वाटत नाही. दिवाळी ज्यावेळेस संपतील त्यावेळेस खा वाटते बघा. बाकी काय चाललंय सगळं तुमचं बरं आहे का? माझा हा व्हिडिओ कुठनं कुठनं बघताय नक्की सांगा कमेंट करून. सगळ्यांनी कमेंट करा आज, गावाचं नाव सांगा तुमच्या. आणि आला तर या दिवाळी सुट्टीला भेटू आपण मस्तपैकी. आमची आता पेरणी आहे त्या आठ एवढा आता आठवडाभर लय नेट लागणार आहे आम्हाला. पेरायचं मका पेरावं का गहू पेरावं कोडं पडलं या, थोडं थोडं करावं म्हणतोय. भुईमुगाला एका तुकडं ठेवावं. झालंय आपलं नशिबान आता पाणी विहीर हाय बोर हाय, थोडं थोडं आपलं करायचं. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.